नमस्कार, जय हिंद, जय भारत. पुन्हा <coughs> ज्या पद्धतीचा ट्रेंड चालू आहे त्याच्यामध्ये पुन्हा एक अपडेट घेऊन आलो आम्ही तेजस घाटे तुमच्यासोबत. आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अमेरिका ज्या पद्धतीचं ग्रीनलँडवर भीती दाखवत आहे, ठीक आहे. आजची 18 तारीख, आज आता उरले आपल्याला 24 तारखेची वाट आहे का ग्रीनलँड कसा काबीज करतो. 20 दिवसाचा अल्टिमेटम देऊन अमेरिका ज्या पद्धतीनं युरोपियन युनियनच्या वरचढ झाला आहे, ठीक आहे, त्याच्यावर आपल्याला बघावं लागेल, ठीक आहे. बघणं मनोरंजक असेल. त्यातच अमेरिकेनं एक पुन्हा छोटीशी धमकी दिली आहे युरोपियन नेशनच्या 8 देशांना. का त्यानं म्हणलं होतं का आम्ही आमची मिलिटरी फोर्स पाठवून राहिलो डेन्मार्कच्या म्हणण्यानुसार आम्ही ग्रीनलँडवर. का बरं? तर आम्हाला भेव आहे रशिया आणि चायनाचं. अमेरिका एवढा हे नाही, तो समजून गेला. कोणते होते 8 देश, त्या 8 देशांवर 1 फेब्रुवारीपासून 10% टॅरिफ लावण्यात येईल. आणि जर नाहीच मानले, अजून नाहीच चालू झालं त्यांचं जे आंदोलन आहे ते, तर पुन्हा 1 जूनपासून 25% वाढवण्यात येईल. ठीक आहे. पिसले कोण? <laughs> युरोपियन नेशन. ठीक आहे. ज्या युरोपियन नेशनसोबत 1.5 ट्रिलियनचा व्यापार अमेरिका करते, ठीक आहे, त्याच्यात अमेरिका घाटातच करते, पण 10% घाटामध्ये असते, त्याच्यात काही विषयच नाही. पण त्यामुळे तो वसूलही करून घेतो अमेरिका. मागंही धमकी दिली होती, लावला टॅरिफ, पण त्याच्यावर युरोपियन युनियननं त्याच्यावर कंट्रोल करत आम्ही तुमच्या ह्याच्यात 28पर्यंत 600 बिलियनची इन्व्हेस्टमेंट करू असं ग्राह्य धरून, ठीक आहे. त्या 8 देश कोणते आहे? Finland, Norway, Sweden, Denmark, UK, France, Germany. हे 8 देश त्या लिस्टमध्ये आहे, ज्याच्यामध्ये अमेरिकेनं त्यांना धमकी दिली आहे का 10% टॅरिफ 1 तारखेपर्यंत लावण्यात येतील अंटील तुम्ही जर ग्रीनलँड जर काबीज कर डायरेक्टली प्रोटेस्टनं माकडे देत नाही किंवा ॲज अ ग्रीनलँडवर तुम्ही ज्या पद्धतीची मिलिटरी ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आपली डिफेन्स सिक्युरिटी पाठवली आहे त्याच्या मोबदल्यात, ठीक आहे. दुसरी गोष्ट, ग्रीनलँडमध्ये USचे 10 सिनेटर जाऊन तिथं सर्वे केला का भाई साहेब तुम्हाला कोणासोबत राहायचं आहे. अमेरिका जी आपली उभरती अर्थव्यवस्था आहे, दुनियेचा एक केंद्रबिंदू बनून आहे, जगाची एक सर्वात जास्त मोठी पॉवरफुल शक्ती आहे, आणि तुम्ही 54-57 हजार लोक तुम्ही जर अमेरिकेत आले, सामदाम दंडभेद आम्ही काही वापरू पण तुम्हाला घेऊ, पण तरी पण तुमचं मत काय आहे ते जाणून घेण्यासाठी अमेरिकेतील ते 10 जणं गेले, त्यानं सर्वे केला, त्याच्यातले 85 ते 80% लोकांचं मत होतं का आम्हाला सॉवरन राहायचं आहे, आम्हाला डेन्मार्कसोबत राहून सगळ्या गोष्टी भेटत आहे, काही टेन्शन नाही.
ठीक आहे. <clears throat> त्यातच त्यात आता मुद्दा येऊन भेटतो का, अमेरिका आपला कोणता हत्यार वापरतो ना डेन्मार्कला कव्हर करतो. ठीक आहे. डेन्मार्कनंतर कॅनडा आहे, कॅनडानंतर क्युबा आहे. <laughs> असं करत करत अमेरिका पूर्ण कव्हर करतो की काय. ठीक आहे. सुरुवात झाली होती जेव्हा युक्रेन रशिया झाला. युरोपियन युनियन पूर्ण एक साईड, जे 31-32 देश आहे आणि अमेरिका एक साईड बसला. ठीक आहे. तेव्हा ह्या दोघांच्या धागेदोरे युक्रेन रशियाचे युरोपियन युनियनचा जो म्हणजे ज्याच्यात सानिध्यात नाटो नेशन म्हणला, त्यानं अमेरिकेला वरचढ मांडलं. तेव्हापासूनच अमेरिका आपली कमांड काबीज आणि युरोपियन युनियन आहेच का देश, इनको कोण गिनता है. ठीक आहे. आता समजत गेला ना आज ती परिस्थिती उभ्यास आली सुद्धा. ठीक आहे. पण युरोपियन का पावर आहे? साधा एक पाकिस्तान न्यूक्लिअर वेपन आहे त्याच्यापाशी, तर तो जगामध्ये कुणाला भेट नाही. तर हे तर न्यूक्लिअर वेल संपन्न आहे, ते का दाखवासाठी ठेवले आहे का युरोपमध्ये? फ्रान्सकडे आहे, ब्रिटनकडे आहे. त्याचा उपयोग नका करू, पण तुमची क्षमता तर तुमच्यापाशी न्यूक्लिअर कॅपेबल मिसाईल आहे, सबमरीन्स आहे, तुमच्यापाशी सेल्फ डिफेन्स आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं ॲज अ USच्या कमांडमध्ये आले, US European union central कमांडमध्ये USच्या आले, बस खतम करून टाकलं तुम्हाला, तुम्ही त्याच्यातच खतम झाले. क्यू? Because of अमेरिकेचा थ्रेट, अमेरिकेचा दबदबा कायम रहे, अमेरिकेसोबत ट्रेड चांगले राहावं, अमेरिकेकडून आपल्याला जे भेटत आहे, ज्या सहायता राशी भेटत आहे, ज्या निधी भेटत आहे त्या येत राहावं, बस अमेरिकेचा हात आपल्यावर राहत राहावं. बट <coughs> कुठंतरी कॉम्प्रोमाइज करून अमेरिकेला वर चढणं दाखवता स्वतः आपण आपला इतिहास बोललो का युरोपियन नेशन्स, तुम्ही भारतावर नाही अख्ख्या जगावर आपलं अतिक्रमण केलं होतं. तुमचा सूर्य कधीच न मावळणारा होता. असं सगळ्यांचे दिवस येते म्हणते, तर सगळ्यांचे काय दिवस जाते पण. ठीक आहे. बाकी काय मंडळी, तुम्ही सांगा काय होऊ शकते. भारतानं जे स्टँड ठेवलं आहे स्टेबल, ठीक आहे, ते स्टँड व्यवस्थित आहे की भारतानं काही उचलपात करायला पाहिजे? ठीक आहे, कमेंटमध्ये कळवा. सोबत भारत ज्या पद्धतीचा एक ट्रेंड बनून राहिला आहे, Bharat, China, Russia, BRICS nation तर अलग राहू द्या, पण युरोपियन नेशन जर हे जर नेशन एकत्रित आले ना, एका सुईनं जर म्हणलं का भाई.
यायनं मिळून जर आपला दबदबा कायम जर केला तर अमेरिका कुठंच राहणार नाही. फक्त का ट्रेड रोखणे, एक्सपोर्ट रोखणे, जो रॉ मटेरियल अमेरिकेत जाते तो रोखणे, जो पूर्ण कच्चा माल अमेरिकेत जातो प्रोसेसिंगसाठी, ठीक आहे, तो काय करतील, एक्सपोर्ट करून देतील बस, इम्पोर्टच नाही होत आहे. प्रत्येक गोष्ट त्याच्यापाशी थोडीच आहे राजू, ते आपल्या तुपल्यापासून कमी पैशात घेऊन प्रोसेस करून आपल्यालाच विकून राहिला आहे. ठीक आहे. अल्टिमेट एकी चपड सर्वश्रेष्ठ. तुम्ही ज्या पद्धतीनं त्याला सर्वश्रेष्ठ बनवून टाकलं आहे, आज बघून राहिलो आपण दुनियाची का ट्रेंड बनवून टाकला आहे. ठीक आहे. मी तेजस घाटे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार. आजच्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.